बीडमध्ये परीक्षा केंद्रावर विद्यार्थ्याचा मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. बीडच्या के एस के महाविद्यालयात ही घटना घडली. परीक्षा सुरू होण्यापूर्वीच विद्यार्थ्याला हृदयविकाराचा झटका आला. यामध्ये त्या तरुणाचा मृत्यू झाला. बीडमध्ये परीक्षा केंद्रावर विद्यार्थ्याचा मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. बीडच्या के एस के महाविद्यालयात ही घटना घडली. परीक्षा सुरू होण्यापूर्वीच विद्यार्थ्याला हृदयविकाराचा तीव्र झटका आला. यामध्ये या तरुणाचा मृत्यू झाला. त्यामुळे बीडमध्ये खळबळ उडाली आहे. हा विद्यार्थी पंतप्रधान कार्यालयात फोटोग्राफरचे काम करत होता. या प्रकरणाचा तपास beed पोलिसांकडून सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार beed शहरातील के एस के महाविद्यालयात परीक्षेला आलेल्या विद्यार्थ्याचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. सिद्धांत मासाळ असं मृत विद्यार्थ्याचं नाव आहे. तो धाराशिव जिल्ह्यातील रहिवासी आहे. बीडमध्ये परीक्षा देण्यासाठी तो आला होता. कॉलेजच्या तिसऱ्या मजल्यावरील परीक्षा हॉलमध्ये जाऊन बसल्यावर सिद्धांतला हृदयविकाराचा झटका आला आणि त्यात त्याचा मृत्यू झाला. सिद्धांत बी एस सीच्या तृतीय वर्षात शिकत होता. दरम्यान मृत विद्यार्थी सिद्धांत मासाळ हा दिल्लीत पंतप्रधान कार्यालयात गेल्या दीड वर्षापासून फोटोग्राफर म्हणून काम करत होता. तीन दिवसापूर्वी तो परीक्षा देण्यासाठी बीडमध्ये आला होता. या दरम्यान ही दुर्दैवी घटना घडली आहे. या घटनेमुळे सिद्धांतच्या कुटुंबियांना मोठा धक्का बसला आहे.